महाराष्ट्राच्या राजकीय रिंगणात नेहमीच धक्कादायक ट्विस्ट येत असतात, पण रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीने तर सर्वांनाच हादरवून सोडलंय. कारण Latur जिल्ह्यातील रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीत Shiv Sena ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. होय, पक्षाचे नगराध्यक्ष पदासह एकूण 16 पैकी तब्बल 11 उमेदवारांनी ऐन निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीतून माघार घेतली आहे. आता त्यांनी असं का केलं, यामागे कोणती मोठी राजकीय खेळी सुरू आहे, असे अनेक प्रश्न आता सर्वांनाच पडले आहेत. परिणामी Latur चे राजकारण आता चांगलंच ढवळून निघालंय. महत्वाचं म्हणजे पक्षांतर्गत अडथळ्यांमुळे हा निर्णय घेण्याची वेळ आल्याचं त्या माघार घेतलेल्या उमेदवारांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांचा हा मोठा निर्णय फक्त पक्षांतर्गत असंतोष आहे की यामागे बसलेल्या कोणत्या बड्या नेत्याची यात कुठली गुप्त रणनीती आहे, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. याबद्दलच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. Latur जिल्ह्यातील रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीत Shiv Sena ठाकरे गटाला मोठा धक्का बसला. पक्षाने मांडलेल्या एकूण 16 उमेदवारांपैकी तब्बल 11 जणांनी निवडणुकीच्या तहसीलदारांकडे आपल्या नामांकन पत्रे मागे घेतली आहे आणि तटस्थ राहण्याचा निर्णय घेतला. यात नगराध्यक्ष पदाच्या दावेदार ललिता बंजारा यांचाही समावेश आहे, ज्यामुळे पक्षाची संपूर्ण रणनीती आता धुळीला मिळाली. या राजकीय घडामोडीमुळे Latur चं राजकारण पारच ढवळून निघालंय. कारण जेव्हा 2016 मध्ये स्थापन झालेल्या या नगरपंचायतीची पहिली निवडणूक 2017 मध्ये झाली होती, ज्यात भाजपने एक हाती सत्ता मिळवली होती. त्यानंतर पुढचे 3 वर्ष प्रशासकांच्या कारभाराने चाललेल्या या पंचायतीत आता पुन्हा निवडणूक होत असताना या ठिकाणी भाजप, Shiv Sena ठाकरे गट, Shiv Sena शिंदे गट तसेच congress आणि शरद पवारांची राष्ट्रवादी congress या पक्षांची चौरंगी लढत होणं अपेक्षित होती. पण आता या 11 माघारींमुळे Latur च्या राजकारणाचं समीकरण पूर्णपणे बिघडलंय आणि आता फायदा कोणाचा, तोटा कोणाचा याचं नवं गणित उलगडण्यात राजकीय विश्लेषक गुंतले आहेत. आता त्याच 11 उमेदवारांनी माघार का घेतली असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर सांगते. या माघार घेतलेल्या उमेदवारांनी अशी खंत व्यक्त केली आहे की पक्षाकडून त्यांना पुरेसं सहकार्य मिळत नव्हतं. Shiv Sena नेते आणि मराठवाडा प्रभागीय संयोजक चंद्रकांत खैरे यांनी मात्र सर्व उमेदवारांना पूर्ण ताकदीने निवडणूक लढवण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. तरीही पक्षांतर्गत अडथळे आणि असंतोष यामुळे ही वेळ आली असा दावा या 11 उमेदवारांकडून केला जातोय. आता या घटनेवरून राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. विरोधकांचा स्पष्ट आरोप आहे की ही congress चीच खेळी आहे. राजकीय वर्तुळात अशीही चर्चा आहे की Latur ग्रामीणचे माजी आमदार आणि congress चे नेते dhiraj deshmukh यांनी भाजपला शह देण्यासाठी शिवसेनेला कमकुवत केलं.
विरोधकांचा असा आरोप आहे की congress नेच शिवसेनेच्या 11 उमेदवारांना स्थानिक पातळीवर आपल्या बाजूने वळवून माघार घ्यायला लावली आहे. ही congress चीच खेळी असल्याचं बोललं जात आहे. या सर्व घडामोडींमुळे रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीचं चित्र आता पूर्णपणे बदललंय. या आरोपांना congress च्या dhiraj deshmukh किंवा congress कडून अद्याप कुठलं प्रत्युत्तर मिळालेलं नाहीये, पण रेणापूरच्या गल्लीबोळीत ही चर्चा जोर धरून आहे. Shiv Sena ठाकरे गटसाठी हा फक्त तोटा नाहीये, तर स्थानिक नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उभे राहिले. दुसरीकडे भाजप आणि शिंदे गटाला याचा अप्रत्यक्ष फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.